SANGLI Sanjaynagar परिसरात असणाऱ्या चिंतामणी नगर येथे रिक्षातून पुढे सोड म्हणणाऱ्या तरुणांना नकार दिल्याच्या रागातून तिघांनी मिळून रिक्षा चालकास बेदम मारहाण केल्याची घटना घडली आहे. आणि सदर मारहाणीची घटना ही मंगळवार दिनांक 2 जुलै रोजी रात्री 9:30 वाजण्याच्या सुमारास घडली. आणि या प्रकरणी जखमी अजित अशोक रास्ते वय वर्ष 38 राहणार चिंतामणी नगर यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिलेली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी मारहाण करणाऱ्या सोन्या आलोक लोंढे आणि आसिफ पूर्ण नाव नाही सर्व राहणार चिंतामणी नगर या तिघांवर गुन्हा दाखल केला आहे. आणि याबाबत अधिक माहिती अशी की जखमी अजित रास्ते आपल्या कुटुंबियांसह संजयनगर परिसरातील चिंतामणी नगर येथील RTO कार्यालयाच्या जवळ राहतात. मंगळवार दिनांक 2 जुलै रोजी रात्री 9:30 वाजण्याच्या सुमारास त्यांच्या रिक्षामध्ये ते बसले होते. त्यावेळी संशयित तिघेजण दारू पिऊन त्या ठिकाणी आले. तिघांनी आम्हाला तुझ्या रिक्षामधून चौकात पुढे सोड असं म्हणाले. त्यावेळी अजित रास्ते यांनी त्यांना नकार दिला आणि या नकार दिल्याच्या रागातून तिघांनी मिळून वीट आणि लताबुक्क्यांनी बेदम मारहाण करत जखमी केले आणि निघून गेले. घडलेल्या या घटनेनंतर जखमी अजित रास्ते यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आणि त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी मारहाण करणाऱ्या तिघांविरोधात गुन्हा दाखल केलेला आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.